Jawhar नगर परिषदेत दिनांक एकोणावीस दहा दोन हजार बावीस रोजी सर्वसाधारण सभेत नगर परिषदेतील रुग्णवाहिका वापरायच्या दरात सुधारणा करण्यासाठी ठराव घेण्यात आला होता. ठराव क्रमांक दोनशे सोळा. सुधारणा करताना रुग्णवाहिका वापराचे दर सुरुवातीला पंधरा रुपये प्रति किलोमीटर असे होते, परंतु प्रत्यक्षात काम करताना नगर परिषदेस आर्थिक नुकसान होत आहे असं सांगून नव्यानं चाळीस रुपये प्रति किलोमीटर दराप्रमाणे ठराव करण्यात आला. या ठरावात फक्त दोन नगरसेवकांच्या सह्या आहेत. चाळीस रुपये दर लावून तत्कालीन मुख्याधिकारी, नगराध्यक्ष व काही नगरसेवकांनी स्वतःच्या मालकीची रुग्णवाहिका समजून एक प्रकारे गोरगरिबांवर अन्याय करत धंदा चालू केला होता, परंतु हा धंदा दर जास्त असल्यानं जास्त दिवस चालला नाही. ठराव झाल्यापासून आज अखेर एकही रुग्णांना या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून मदत झालेली नाही. आता हीच रुग्णवाहिका एका प्रकारे खाजगी व्हॅनसारखी नगर परिषदेतील दवंडीचं सर्वच काम करत आहेत. या रुग्णवाहिकेला भोंगा लावून नगर पर परिषदेमार्फत घरपट्टी, पाणीपट्टी, गाळाभाडे, दुकान भाडे असे अनेक प्रकारची वसुलीसाठी दवंडी पिटण्यासाठी ठेवलेली दिसून येते. एखाद्या रुग्णांच्या नातेवाईकांनी नगर परिषदेत संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना फोनद्वारे तथा प्रत्यक्ष जाऊन रुग्णवाहिकेसाठी संपर्क केला तर संबंधित विभाग उत्तर देतो, ॲम्ब्युलन्सचं टायर खराब आहे, जाणार नाही. सरकारी निधीच्या पैशातून तालुक्यातील तसेच शहरातील गोरगरीब रुग्णांना मदत करण्यासाठी नगर परिषदेनं आणलेली रुग्णवाहिकेचा नगर परिषद गैरवापर करत आहे असं चित्र दिसून येत आहे. ही रुग्णवाहिका चोवीस तास नागरिकांसाठी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी नगर परिषद मुख्याधिकारी मॅडम यांच्याकडे शहरातील व तालुक्यातील तमाम जनता करते. जव्हारवरून जहीर शेख.
सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षातील घरपट्टी, पाणीपट्टी, गाळाभाडे वसुलीकरिता नोटिसा. बावीस पालघर अंतर्गत एकशे एकोणतीस विक्रमगड विधानसभा मतदारसंघ आयोजित मतदार जनजागृती अभियान. आता मतदारांना त्यांनी केलेल्या मतदानाची खात्री करता येणार. भारत निवडणूक आयोगाने ई व्ही एम सोबत व्ही व्ही पॅट ही संकल्पना राबवून मतदारांनी आपण केलेल्या मतदानाची पडताळणी करता येणार. दिनांक बावीस दोन दोन हजार चोवीस रोजी सदर प्रात्यक्षिकसाठी बहुसंख्य मतदारांनी ठीक अकरा वाजता यशवंतनगर मोर्चा येथे व बारा वाजता सनसेट पॉइंट परिसर येथे उपस्थित राहावे. तसेच ज्या नवीन मतदारांनी अद्याप आपले नाव मतदार यादीत समाविष्ट केलेले नाही त्यांनी आपले नाव मतदार यादीत समाविष्ट करून परिषदेस सहकार्य करावे ही विनंती. जाहीर सूचना. जव्हार शहरातील तमाम करदात्यांना कळवण्यात येते की सर्व करदात्यांनी आपल्याकडील सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षातील घरपट्टी, पाणीपट्टी, गाळाभाडे वसुलीकरिता नोटिसा बजावण्यात आल्या असून दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस अखेर पर्यंत बिले भरण्यास सूचित करण्यात आले होते. मात्र ज्या करदात्यांनी जानेवारी अखेर आपल्या कराचा भरणा केलेला नाही अशा करदात्यांवर दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार तेवीस नंतर करावर प्रतिमहा दोन टक्के प्रमाणे शास्तीची आकारणी करण्यात येईल व आपली नळ जोडणी खंडित करण्यात येईल. तरी सर्व करदात्यांनी आपल्या कराची रक्कम लवकरात लवकर नगर परिषद कार्यालयात भरणा करून नगर परिषदेस सहकार्य करावे ही विनंती.